माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीतील ग्रामस्थांनी ईव्हीएमला कडाडून विरोध दर्शवत बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली. तर दुसरीकडे इंदापूर तालुक्यातील तरंगवाडीत ईव्हीएमचं समर्थन करण्यात आलंय. ग्रामस्थांनी चक्क घोड्यावरून ईव्हीएम मशीनच्या प्रतिकृतीची डीजेच्या तालात वाजत गाजत गावातून रॅली काढली.
EMV जी आपल्या मतदानाची मशीन आहे त्या मशीनच्या संदर्भामध्ये सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने ही जी काय राजकारणाची पुन्हा एकदा जी पद्धत सुरू केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये जे मानकरवाडीमध्ये EVM machine हटावच्या माध्यमातून जे आंदोलन चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आमचं हे EVM machine हे अत्यंत भारताच्या राजकारणामध्ये पारदर्शक आहे. EVM मशीनमुळेच आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुका हे 2004ला EVM machine अस्तित्वात आलेले आणि त्यापासून आतापर्यंत अत्यंत पारदर्शक निकाल या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आलेले आहेत. EVM मशीनची घोड्यावरून मिरवणूक काढली, फटाक्यांच्या आतिषबाजामध्ये मिरवणूक काढली आणि निश्चितपणे डीजेच्या तालावर ही EVM machine डोलत डोलत महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये विराजमान झालेली आणि त्याचं स्वागत आज आम्ही केलेलं.